नमस्कार सर्वांना, Swamini Foodkattaमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? श्रावणी सोमवार सोडण्यासाठी बिना कांदा लसूण विरहित असा स्वयंपाक बघणार आहोत. इथे मी पापड, बीट आणि काकडीची कोशिंबीर, लिंबू, ब पालकची भजी, गोड भात म्हणजे नारळी भात. जर नारळी भाताची तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला, नक्की जाऊन चेक करा. बटाट्याची सुकी भाजी, आमटी, चपाती आणि पांढरा भात. छान दिसते ना थाळी? मग चला मग रेसिपी सुरू करूया. उपवास म्हटलं की डाळ भात हा आलाच. कुकरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे. तर छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळीमध्ये हळद, टमॅटो आणि थोडंसं तेल टाकून घेतलं. येथे मी बटाट्याची भाजी करणार आहे, त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले, जिरे, मोहरी आणि बटाट्याचे छोटे छोटे काप करून घेतले. ते छान तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं आणि पाच मिनटं वाफ आणून द्यायची. पाच मिनटानंतर त्यामध्ये थोडं शिजलं की हळद, काळं तिखट, लाल तिखट आणि धने जिऱ्याची पूड टाका, छान मिक्स करून घ्यायचं. इथे मी बीट, काकडीची कोशिंबीर बनवले आहे, चॉपरमध्ये बनवून घेतली आहे. साईचं दही टाकून घ्यायचं म्हणजे छान त्याला चव येते आणि पाणी सुटत नाही कोशिंबिरीला. कोशिंबिरीची चवही छान लागते. इथे बटाटा शिजला आहे, त्यामुळे थोडंसं मी ओलं खोबरं टाकून घेतलं, छान परतून घ्यायचं. कोथिंबीर टाकून बटाट्याची भाजी तयार. इथे मी आमटी बनवण्यासाठी रवीने छान डाळ एकजीव करून घेतली. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता कढीपत्ता थोडीशी हळद, चार पाच मिरची तुकडे आणि लाल तिखट टाकून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. जे आपण डाळ एकजीव केली आहे तर त्यामध्ये टाकून घ्यायची. छान एक दो एक दोन मिनटासाठी उकळी आणून चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. पाच मिनटं उकळी आणून दिल्यानंतर त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं टाकून घ्यायचं. ओलं खोबरं टाकलं तर आमटीला अप्रतिम चव येते. थोडीशी कोथिंबीर टाकली, आमटी देखील तयार झाली आहे. कोशिंबीरसाठी फोडणी तयार करतो, त्यासाठी थोडंसं तूप घेतलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता घेतला. तो छान तडतडला की त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कोशिंबीरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि साखर आणि कोथिंबीर टाकून घ्यायची, छान मिक्स करून घेते. इथे मी पालकची भजी करणार करणार आहे, त्यासाठी मी एका बाउलमध्ये चार चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट आणि क्रश करून घेतलेला ओवा घेतला आहे. छान मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून. जर तुम्हाला इथे तांदळाचं पीठ वापरायचं असेल तरीसुद्धा चालेल. जे हे बॅ जे मिश्रण आहे ते छान दाटसरच असलं पाहिजे, जेणेकरून ते पालकाला छान कोट होईल असं. इथे मी पालकची भजी करून घेतलेलं आहे. छान कुरकुरीत होईल तोपर्यंत पालकाची भजी त करून घ्यायचं. इथे पापड पण तळून घेतला. तुम्हाला ही आज बिना कांदा लसूण विरहित थाळी तर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनल like, share, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.